हेलो स्टूडेंट्स, आज हम मला आवडलेले पुस्तक इस विषय पर मराठी निबंध देखेंगे. मला आवडलेले पुस्तक. मला सर्वात जास्त आवडलेले पुस्तक आहे अग्निपंख. हे पुस्तक भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिले आहे. अग्निपंख हे ए पी जे अब्दुल कलाम यांची आत्मकथा आहे. या पुस्तकात अब्दुल कलाम यांचा संपूर्ण जीवन प्रवास आहे. डॉक्टर अब्दुल कलाम भारताच्या यशस्वी शास्त्रज्ञांपैकी एक आहेत. त्यांनी इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये महत्त्वाचे योगदान दिले आहे. भारताच्या सैन्याची क्षमता वाढवण्यासाठी त्यांनी अणुचाचणी घेतली, म्हणून त्यांना मिसाईल मॅन म्हटले जाते. अग्निपंख या पुस्तकाची सुरुवात एका लहान मुलापासून होते. हा लहान मुलगाच पुढे मोठा शास्त्रज्ञ व भारताचा राष्ट्रपती बनतो. इथपर्यंतची कथा म्हणजे त्यांच्या बालपणापासून ते मोठे होईपर्यंतची कथा या पुस्तकात आढळते. मला या पुस्तकातील सुरुवातीचे लेख जास्त आवडले. डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्म रामेश्वरममधील एका मुस्लिम कुटुंबात झाला. देशाच्या धार्मिक एकतेविषयी त्यांनी या पुस्तकात लिहिले आहे. डॉक्टर अब्दुल कलाम लहान असताना त्यांचे स्वप्न होते, आपण मोठे होऊन पायलट बनू, आणि त्यांनी त्यासाठी प्रयत्नही केले. पण ते पायलटच्या परीक्षेमध्ये इंटरव्ह्यूमध्ये अनुत्तीर्ण झाले. पण निराश न होता त्यांनी दुसरे क्षेत्र निवडले. अग्नी, आकाश, पृथ्वी, त्रिशूल, नाग या क्षेपणास्त्रांची जडणघडण फार सुंदररित्या त्यांनी सांगितली आहे. हे पुस्तक फक्त मुलांनीच नाही तर प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीने वाचले पाहिजे असे आहे. या पुस्तकातून अत्यंत प्रेरक असा संदेश doctor A P J Abdul Kalam देतात. दोस्तों, आपको निबंध अच्छा लगा हो तो एक लाइक करना ना भूलें और अब तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो ज़रूर सब्सक्राइब करना, साथ में बेल आइकॉन भी प्रेस करना. धन्यवाद.